Mahayuti विरुद्ध महाविकास आघाडी, मात्र मनसेचं काय? मनसेने फेटाळला भाजपचा प्रस्ताव. मनसे युतीमध्ये सहभागी होण्याची चर्चा फिसकटली. राजकारणात कोणी कायमचा शत्रू किंवा मित्र नसतो. लोकसभा निवडणूक जवळ आल्याने आता राजकीय डाव प्रत्येक पक्षाने मांडण्यास सुरुवात केली आहे. मांडवलीही केली जातीये. अशातच मनसेनेही महायुतीत सामील होण्याचा निर्णय घेतला खरा, मात्र वाटाघाटी फायनल होत नाहीये. आता बातमी आली आहे, मनसे युतीत सहभागी होण्याची चर्चा फिसकटली आहे. भाजपने दिलेला प्रस्तावही फेटाळलाय. गेल्या काही दिवसापासून सुरू असणाऱ्या मनसे महायुतीबद्दलच्या बातम्या यामुळे महायुतीला होणारे फायदे आणि तोटे जाणून घेऊयात. एकोणीस मार्चला राज ठाकरे थेट दिल्लीला पोहोचले. मला फक्त या असा निरोप आलाय म्हणून मी आलो, असं राज ठाकरे मिश्किल पद्धतीने म्हणाले. अमित शहा यांची भेट झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी रात्री फडणवीसांच्या भेटीसाठी राज ठाकरे पोहोचले आणि सकाळ उजाडताच मुंबईतील वांद्रे येथे असणाऱ्या ताजलँड एंड्स या हॉटेलमध्ये देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांच्यात खलबत सुरू झाली. मनसेचा तीन जागांवर विचार सुरू आहे. शिर्डी, नाशिक, दक्षिण मुंबईतून मनसेला जागा मिळणार. दक्षिण मुंबईतून बाळा नांदगावकर यांची उमेदवारी ठरणार. मात्र महायुतीमधील तीनही पक्षातील चिन्हावर मनसे उमेदवाराला निवडणूक लढवावी असा प्रस्ताव राज ठाकरेंना देण्यात आला. बैठकीत नेमकं काय घडलं याबद्दल प्रचंड गोपनीयता बाळगण्यात आली. मात्र माध्यमांवर येणाऱ्या माहितीनुसार राज ठाकरेंसमोर अटी शर्ती घालण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. मनसे लोकसभा निवडणूक न लढता महायुतीला त्यांनी पाठिंबा द्यावा, त्या बदल्यात राज्यसभा आणि विधान परिषदेच्या जागा घ्याव्यात असा आणखी एक प्रस्ताव देण्यात आला. मात्र राज ठाकरेंनी हाही प्रस्ताव नाकारला असल्याची माहिती समोर आली आहे. आता पुढे काय असा प्रश्न उपस्थित होतोय. भाजप, shivsena आणि मनसेकडून फक्त चर्चा सुरू असल्या तरी येत्या नऊ एप्रिलला राज ठाकरे पाडवा मेळाव्यात यावर अधिकृतपणे भाष्य करणार आहेत. मात्र मनसेला सोबत घेतल्याने महायुतीला कसा फायदा होणार पाहणं महत्त्वाचं असेल. Bureau report, My Mahanagar, Mumbai.